काय नाव आहे बाळा तुझं, कुठून आला आहेस तू, काय वाटतं या रॅलीबद्दल, कुठे निघाली रॅली?
नमस्कार, माझं नाव सुमेध श्रीनिवास जोशी, इयत्ता 7वी, ज्ञानप्रकाश बाल विकास केंद्र या शाळेचा मी विद्यार्थी आहे. या ठिकाणी जिल्हा क्रीडा संकुलवरून नव साक्षरता रॅली निघाली आहे आणि सर्वजण अति उत्साहात आहेत आणि आपल्या शिक्षण विभागानं ही रॅली साक्षरतेचं प्रमाण वाढवण्यासाठी काढलेली आहे आणि हा या रॅलीचा उद्देश आहे भारत साक्षर व्हावा या प्रयत्नांनी ही रॅली निघाली आहे.
काय वाटतं तुला रॅलीत सहभागी झाल्यावर?
मला रॅलीमध्ये खूप चांगलं वाटतंय, सगळा उत्साह आहे, म्हणजे उत्साहीपणाने मला रॅली करावी वाटते.
क्या नाम है बेटा आपका, कहाँ कौन से स्कूल से आप आए हो और क्या संदेश दिया है आज के रैली के माध्यम से?
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम शेख बुशरा हबीब है. मैं हज़रत सुरक्षा उर्दू हाई स्कूल लातूर से आई हूँ. मैं आज भारत नव साक्षर से अभियान में पार्टिसिपेट कर रही हूँ. मुझे बहुत खुशी हो रही है कि मैं आज ये रैली में पार्टिसिपेट कर रही हूँ और हमें तालीम हासिल करना चाहिए, पढ़ना चाहिए, लिखना चाहिए और आगे बढ़ना चाहिए. बस मेरी यही खुशी है कि सब बच्चों को पढ़ना और लिखना चाहिए. Thank you.
काय सांगशील, काय नाव आहे बाळा तुझं, कुठून सहभागी झालीस तू या नवसाक्षरता पालखीच्या रॅलीत?
नमस्कार, मी RN Motegaonkar विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. माझं नाव मुक्ता रामचंद्र गुंजोटीकर. ह्या रॅलीमध्ये म्हणजे नवसाक्षरता रॅलीमध्ये साक्षरतेचं प्रमाण वाढावं, त्याच्यामध्ये साक्षरतेमध्ये जनजागृता व्हावी म्हणून आम्ही पारंपरिक वेशभूषेमध्ये वारकरी संप्रदाय म्हणून आम्ही ह्या रॅलीमध्ये सहभागी झालो आहोत. मला ह्याचा आनंद वाटत आहे की मी ह्या रॅलीमध्ये सहभागी झाली आहे. धन्यवाद.
सर, नवसाक्षर भारत ही जी रॅली आहे आणि आज उल्हास मेळावा पण होतो आहे, आपण सहभागी झालेले आहात, काय शुभेच्छा दिल्या आहेत विद्यार्थ्यांना?
आज इथे खूप उत्साहाचं वातावरण आहे.
भारतामध्ये साक्षर करण्यासाठी जी भारत सरकारने नवसाक्षरता अभियानाची सुरुवात केलेली होती, खऱ्या अर्थानं आज उल्हास मेळाव्याद्वारे ती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी, सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही केली जाते. खूप उत्साहामध्ये विद्यार्थी इथे जमलेले आहेत आणि आज या पालखीची सुरुवात केली जाते. भारतामध्ये एकही नागरिक हा निरक्षर राहू नये आणि नवसाक्षर अभियान उल्हास मेळाव्यास खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you. Best luck.
Madam, काय सांगाल, पारधीचं सारथ्य आपण केलेलं आहे, काय संदेश दिला आहे? मोठ्या उत्साहात उल्हास मेळावा आपण घेत आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये ही रॅली निघालेली आहे नवसाक्षरची, काय संदेश दिला आहे या चिमुकल्यांसोबत?
आज लातूर विभागीय आणि जिल्हास्तरीय नवभारत उल्हास साक्षरता मेळावा लातूर जिल्ह्यामध्ये संपन्न होतो आहे. त्याची सुरुवात या सुंदर ज्ञानयात्रेने, शिक्षणाच्या पालखीने आम्ही करतो आहोत. शिक्षणाची ही पालखी प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत, वाडी वस्ती तांड्यापर्यंत पोहोचावी हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि या पालखीच्या निमित्ताने, या ज्ञानयात्रेच्या निमित्ताने हा जो साक्षरतेचा महोत्सव आज मेळाव्याच्या निमित्ताने आपण घेतो आहोत, यातून आपल्या आजूबाजूला, परिसरात, अवतीभोवती, घरात जिथे कुठे जे व्यक्ती निरक्षर आहेत, असाक्षर आहेत, त्यांना साक्षर करणं, त्यांना अक्षर ओळख, अंक ओळख, वित्तीय साक्षरता, डिजिटल साक्षरता या माध्यमातून त्याही लोकांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन जाणं, त्यांच्या आयुष्यात एक प्रतिष्ठा प्राप्त करून देणं जी शिक्षणाने माणसाला मिळते आणि एक आत्मविश्वास त्यांच्या जगण्यात निर्माण करणं, या उद्देशाने आम्ही सर्वजण मिळून ही ज्ञानयात्रा आज या ठिकाणी संपन्न करतो आहोत. सर्वजण यात सहभागी व्हा आणि या निमित्ताने सर्वांना हीच अपेक्षा व्यक्त करते तुम्हा सगळ्यांकडून की या ज्ञानयात्रेत, या साक्षरतेच्या महोत्सवात आपणही सगळे सहभागी व्हा आणि आपल्या अवतीभोवती जर आपल्याला निरीक्षर लोक दिसले तर त्या सगळ्यांना साक्षर करण्यासाठी आपण प्रयत्न करा आणि या ज्ञानयात्रेत, या ज्ञान महोत्सवात आपणही आपला सहभाग नोंदवा.
पारंपरिक वेशभूषेतले जे विद्यार्थी आहेत, साक्षात महात्मा गांधी अवतरले आहेत, महात्मा फुले अवतरले आहेत, क्रांतिमाई अवतरलेले आहेत, काय सांगाल, कसा उत्साह आहे विद्यार्थ्यांमध्ये?
खूप आपण बघत आहात, खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि हे सगळे ज्यांचे आपण वेशभूषा केलेले आहेत, वेगवेगळे थीम आपण या ज्ञानयात्रेमध्ये, या महोत्सवामध्ये केलेले आहेत, जेणेकरून एक चांगला संदेश सक्षमपणे, प्रभावीपणे सर्वांपर्यंत पोहोचावा. योजना विभागाचं काम सर्व लोकांपर्यंत घेऊन जाणं आणि हा जो उपक्रम आहे किंवा ही योजना आहे ही केवळ काही लोकांपुरती, शिक्षकांपुरती मर्यादित नसून ती समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. विद्यार्थ्यांमधला उत्साह खूप वाखाणण्याजोगा आहे. सर्व शिक्षक आपण बघता की खूप चांगली तयारी याच्या निमित्ताने केलेली आहे. यातून एक चांगली वातावरण निर्मिती व्हावी आणि जे उद्दिष्ट आहे 2027पर्यंत हा देश विश्वगुरूच्या दिशेने वाटचाल करतो आहे, तर त्याच्यामध्ये आपण सगळे साक्षर होऊयात. प्रत्येक व्यक्तीला किमान शिक्षण मिळालं पाहिजे आणि साक्षरतेची ही दिंडी घराघरात पोचली पाहिजे, त्यासाठीचा आम्ही हा सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे.